एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. आजचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशीही आंदोलन सुरू आहे. पगारवाढ मिळेपर्यंत कर्मचारी आंदोलनावरती ठाम आहे. सरकार खासगी चालक पाचारण करण्याच्या आता तयारीत आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे आता प्रवाशांचे हाल होत आहेत. गणेशोत्सवाच्या आता दरम्यान या ठिकाणी आता एसटी कर्मचाऱ्यांकडून संप पुकारण्यात आलेला आहे. त्यामुळे याचा फटका हा प्रवाशांना बसताना पाहायला मिळतोय. सरकार आता खासगी चालक पाचारण करण्याच्या तयारीत आहे. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक होणार आहे. या बैठकीतून आता तोडगा निघणार का याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. कोल्हापूरहून आपले प्रतिनिधी अमर पाटील आपल्यासोबत जोडलेले आहेत. अमर, कोल्हापूरमध्ये काय परिस्थिती आहे? एसटी कर्मचाऱ्यांकडून संप पुकारण्यात आलेला आहे. कोल्हापूरकरांच्या काय प्रतिक्रिया सध्या समोर येत आहेत?
नीलम, कालपासून एसटी कर्मचाऱ्यांचा संप जरी चालू असला तर कोल्हापुरातील एसटी व्यवस्था सुरळीत दिसते. मी आता सध्या आहे रंकाळा बसस्थानकावर. या बसस्थानकामध्ये एसटी प्रवाशांची वाहतूक व्यवस्थित चालू आहे, परंतु ज्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात एसट्या कमी आहेत, त्या कालपासून दिवसभरात तीनशे त्रेपन्न फक्त फेऱ्या रद्द झालेल्या आहेत आणि त्याबरोबर या एसट्या व्यवस्थित चालू आहेत. ग्रामीण भागातील एसटी व्यवस्था सुरळीत चालू आहे, परंतु लांबून येणाऱ्या लांब पल्ल्याच्या एसट्या बंद आहेत. नीलम,
या ठिकाणी आता कोल्हापूरकरांच्या काय प्रतिक्रिया समोर येत आहेत त्या संदर्भात काय अधिक माहिती?
बऱ्यापैकी ग्रामीण भागातील नागरिकांची सोय झालेली असली तरी लांब पल्ल्याच्या जाणाऱ्या एसटी आता बंद असल्यामुळे थोड्याफार प्रमाणात नागरिक ही हैराण झालेले आहेत आणि खाजगी वाहतूक वाहतूक करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर या आगारामध्ये, दोन्ही आगारामध्ये, जे कोल्हापुरातल्या सगळ्या आगारामध्ये तीन संघटनांच्या प्राबल्य आहे, त्यामुळे तीन चार संघटना हे वेगळ्या आहेत आणि इंटकची संघटना वेगळी आहे. त्यामुळे इंटकचे संघटना कर्मचारी कालपासून बेमुदत उपोषणाला जरी बसले असते सर्व कृती समितीचे, तरीही बाकीचे कर्मचारी हे कामावर असल्यामुळे इथे प्रमाणात कमी झालेलं आहे.
हम्म धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.
नीलम.
नाशिकहून आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, एसटी कर्मचारी हे कालपासून संपावर आहेत. आजचा दुसरा दिवस आहे. नाशिककरांच्या काय प्रतिक्रिया समोर येत आहेत?
खरं तर या संपाचा मोठा फटका प्रवाशांना बसताना दिसतोय. मी नाशिकच्या या ठक्कर बाजार बसस्थानकावरती आहे. अत्यंत महत्वाचं बसस्थानक नाशिकमधलं आहे. अनेक प्रवासी आधी इथं आलेले आहेत, पण त्यांना बस मिळत नाहीये, म्हणून अनेक प्रवाशांना याचा फटका आहे नाशिकमध्ये बसताना आपल्याला बघायला मिळतोय. खरं तर शंभर टक्के बंद जे आहे ते कर्मचाऱ्यांनी नाशिकमध्ये पुकारल्याचं एकूणच परिस्थिती आहे. नाशिकमधनं वेगवेगळ्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागामध्ये बस जातात. अनेक प्रवाशांना बसचा संप आहे हे माहित नाहीये, त्यामुळे ते आपापल्या वेगवेगळ्या गावाला जाण्यासाठी इथे आलेले आहेत, पण इथे आल्यावरती प्रवाशांना कळतंय की बस बंद आहे आणि याचा फटका जो आहे तो इथे बसताना बघायला मिळतोय. विद्यार्थी असतील, प्रवासी असतील, अशा वेगवेगळ्या स्तरातील लोकांना या संपाचा फटका बसतोय. कालपासून बस कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी हा संप पुकारलेला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच आम्हाला पगार द्यावं ही एक प्रमुख मागणी कर्मचाऱ्यांची आहे आणि त्याच मागणीसाठी संपावरती हे कर्मचारी गेलेले आहेत.
हम्म
आज या सगळ्या मुद्द्यावरती एक बैठक मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे मुंबईमध्ये आणि या बैठकीत तरी काही तोडगा या सगळ्या संपाबाबत निघतो का हे बघणं महत्वाचं असणार आहे. पण कालपासून नाशिकमध्ये हे बस कर्मचाऱ्यांनी संप पुकारल्यानंतर ऐंशी ते शंभर टक्के बस हे बंद आहेत, हे रस्त्यावरती धावत नाहीत. अशा पद्धतीची एकूणच परिस्थिती आपल्याला इथे नाशिकमध्ये बघायला मिळते.
हम्म धन्यवाद किरण, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.